Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. गेल्या चार वर्षात विविध कारणानं चर्चेत असलेल्या इंदापूर तालुक्यातील कुंभारगाव ग्रामपंचायतच्या सरपंचपदी सर्वसाधारण जागेवर एस सी समाजाच्या तरुण सरपंचाची निवड करून या गावानं नवीन आदर्श ठेवला आहे. गेल्या चार वर्षांपूर्वी या ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी उज्ज्वला परदेशी यांची निवड झाली होती. त्यानंतर काही कारणानं त्यांना अपात्र केले होते, परंतु उज्ज्वला परदेशी यांनी न्यायालयीन लढाई जिंकून एका टर्ममध्ये तीन वेळा सरपंच होण्याचा बहुमान मिळवला होता. त्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन आपल्या इतर सहकाऱ्यांना संधी दिली आहे. या ग्रामपंचायतवर गेले पंधरा वर्ष महिला राज्य असून पुढील पाच वर्षांसाठी सुद्धा सर्वसाधारण महिलांचं आरक्षण निघालं असताना तसेच ही जागा सर्वसाधारण असताना देखील एस सी समाजाच्या स्वप्नील लोंढे यांना या पदाची संधी मिळाली आहे.
नमस्कार, आज आपण आलो इंदापूर तालुक्यातील कुंभारगाव या ग्रामपंचायतमध्ये. या ग्रामपंचायतची आज सरपंच निवड आहे आणि ह्या ग्रामपंचायतचं विशेष म्हणजे गेले पंधरा वर्षे सतत या ग्रामपंचायतीवर महिला राज्य होतं आणि आज पंधरा वर्षानंतर या ठिकाणी एक पुरुष तरुण अ, सरपंच होतोय. आणि अ, इथलं विशेष म्हणजे ही जागा सर्वसाधारण असतानासुद्धा एक एस सी पुरुषाला सर्वांनी मिळून अ, संधी दिलेली आहे. आणि अ, इंदापूर तालुका राष्ट्रवादी अ, महिला कार्याध्यक्षा उज्ज्वलाताई परदेशी ह्या ह्या ग्रामपंचायतमध्ये एका अ, टर्ममध्ये सलग तीनदा सरपंच होण्याचा बहुमान त्यांना अ, को अ, वेगळ्या वेगळ्या कारणाने मिळाला आहे. अतिशय संघर्ष त्यांनी केला, पर न्यायालयीन लढाई लढली होती आणि कुंभारगावचा विषय पार राज्य पातळीवर गेला होता, परंतु न्यायालयीन लढाई लढत सलग तीनदा अ, सरपंच होण्याचा मान ज्यांना मिळाला आहे अशा उज्ज्वलाताई परदेशी यांच्या नेतृत्वाखाली आज ह्या ठिकाणी अ, सरपंच निवड होती. नक्की त्यांच्याकडनंच आपण माहिती घेणार आहे. ताई, काय सांगाल संपूर्ण तुमच्या ग्रामपंचायतीचा इतिहास?
नमस्कार. नऊ फेब्रुवारी एकोणीसशे सॉरी नऊ फेब्रुवारी दोन हजार एकवीस या दिवशी आमच्या गावच्या सरपंचपदी मी सरपंच म्हणून विराजमान झाले. त्यानंतर अतिशय छान प्रकारे असा गावचा विकास केला, परंतु काही वेगवेगळ्या कारणाने आम्हाला सुप्रीम कोर्ट ची लढाई लढ लढावी लागली आणि ती लढाई लढून शेवटी म्हणतात ना, सत्य कधीच पराजित होत नाही. त्या त्या युक्तीला साजेल असंच माझ्या बाबतीत झालं आणि मी परत सुप्रीम कोर्टाचा निकाल घेऊन परत सरपंचपदी विराजमान झाले. आणि असं म्हणतात ना की गावचा कारभार जी खुर्चीवर आपण बसतो ती खुर्ची कुठल्याही पिढ्यानपिढ्या चालत आलेली वारस नसून ती एक लोकांना न्याय देण्यासाठी एक व्यक्तिमत्व त्या ठिकाणी बसवायचं असतं. आणि मला वाटतं त्याच ह्याला वचनाला आम्ही जाणत मी राहुल भोई यांच्या पत्नीला सरपंच केलं. आणि त्यानंतर जवळजवळ ज्या दिवसापासून ग्रामपंचायतीची स्थापना झाली आहे त्या दिवसापासून न भूतो न भविष्य असं आज सर्वसाधारण जागा असूनही आम्ही एस सीचं स्वप्नील लोंढे यांना सरपंच करत आहोत. आणि मला वाटतं की आतापर्यंतच्या जेवढ्या ग्रामपंचायती झाल्या तेवढ्यात सर्वात तरुण सरपंच हा मान त्याला मिळतोय. आणि आम्ही आजपर्यंत या पाच वर्षात पण महिलांनीच सरपंच पदाचं कामकाज पाहिलं आणि आता आम्ही युवा नेतृत्वाला संधी देत आहोत. कारण युवा नेतृत्वाला संधी दिल्याच्या नंतर तरुण पिढी काय आदर्श गावाला देऊ शकते, तो त्याच्या निमित्तानं आम्हाला एक संधी त्याला द्यायची आहे आणि त्याचा सर्वांना आम्हाला अभिमान पण आहे.
या ठिकाणी महिला उपसरपंच आता विद्यमान आहेत. काय सांगणार ताई, आज अ, इथं निवड होती सरपंच पदाची?
सरपंच पदाची निवड होताना सरपंच लहान वयात सरपंच ही विराजमान होतो आहे, त्यामुळे मला खूप अभिमान वाटतो त्याचा.
अ, नुकताच अ, राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेले अशा माजी अ, सरपंच आहेत. अ, बहुतेक अ, ते बोलत नाहीत, पण त्यांच्या वतीने प्रतिनिधी म्हणून त्यांचे मिस्टर बोलत. काय सांगाल तुम्ही, राजे किती किती दिवसासाठी तुम्ही पद भोगलं आणि राजीनामा का दिला?
आज एक आज पाच महिन्यासाठी सरपंच पद भूषवलेले आहे आणि ग्रामपंचायतमध्ये म्हणजे आज गावामध्ये पहिल्यांदाच की गावाला एक नवीन विश्वास दाखवून दिला की जो विश्वास प्रामाणिकपणा जो असतो ते आम्ही सर्वांनी दाखवून दिला की ही कायमस्वरूपाची खुर्ची आपली प्रत्येकाची नाही आहे, प्रत्येकाला मान ही मिळाला पाहिजे. त्यासाठी सदस्यांना प्रत्येकाला मान देऊन आम्ही व सर्वसाधारण जागा असूनही त्यामध्ये आम्ही एस सी समाजाला प्राधान्य दिले, हे आम्हाला अभिमानास्पद आहे. त्यासाठी आम्ही स्वप्नील लोंढे यांना सरपंच केलेलं आहे.
आपल्याशी जोडून अ, नूतन सरपंच स्वप्नील लोंढे आहेत. स्वप्नील, काय वाटते तुम्हाला की अ, सर्वसाधारण जागा असताना सुद्धा एक तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला संधी दिली, काय वाटतं?
नक्कीच ही कौतुकाची बाब आहे. सर्वसाधारण जागा असताना सुद्धा एक मागासवर्गीय तरुण उमेदवाराला इथं संधी मिळाली, तर नक्कीच आमच्या पूर्ण टीमचं मी मनापासून आभार मानेन आणि सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाने सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध राहील.
तर हे होते अ, कुंभारगाव ग्रामपंचायत आणि ह्यांनी सर्व अ, स- सद माजी सरपंच आणि विद्यमान सरपंच यांनी सगळ्यांनी, उपसरपंच यांनी सगळ्यांनी एक नवीन पायंडा घातला आहे की सरपंच पद हे काही कोणाची अ, सातबारा नसतो, तर तो सगळ्यांना ते पद विभागलं गेलं पाहिजे आणि जसं ठरलं आहे तशाप्रमाणे सगळ्यांना संधी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. मी कॅमेरामॅन राहुल पोटपडेसह विजयकुमार गायकवाड, इंदापूर.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.